नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण आहे ना मुरमुऱ्याची एक वेगळी रेसिपी पाहणार आहोत, अर्थात भडंग. भडंग ही मसालेदार असते, पण आपण ही आज वेगळ्या प्रकारे केलेली आहे. तर मैत्रिणींनो चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. मैत्रिणींनो नक्की पूर्ण व्हिडिओ बघा आणि लाईक करायला विसरू नका आमच्या व्हिडिओला. गॅसवर एक फ्राय पॅन ठेवला आहे आणि एक कप कुरमुरे घेतलेले आहेत, ते चांगले गरम करून घ्यायचे. असे चांगले गरम करून घ्यायचे त्यांना, कारण कुरमुरे कसे ठेवलेले असले ना की थोडेसे सादळले जातात, त्यासाठी आहे ना त्यांना चांगलं असं गरम करून कुरकुरीत करून घ्यायचे. असे आहे ना असे मस्त असे बोटावर चुरल्या जातील असे एवढे कुरकुरीत करून घ्यायचे. आता आपण हे ना हे एका ताटात काढून घेऊया. त्यासाठी आहे ना थोडीशी कोथिंबीर, एक लसूण पाकळी, तीन हिरव्या मिरच्या, चवीनुसार मीठ आणि अगदी चिमूटभर लिंबू सत्व घेतलेलं आहे. हे सर्व मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं. अशी बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. आता दोन छोटे चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. आपण जी ही वाटलेली मिरची आणि कोथिंबीर आहे ना ती ह्याच्यात टाकून घ्यायची.
चटका लागू शकतो मैत्रिणींनो, सांभाळू नका. हा.
आणि आपण हे कुरमुरे अगोदर भाजून घेतलेले ना ते ह्याच्यावर टाकायचे आणि मस्त असं परतून घ्यायचं. असं चांगलं गरम झालं ना, मस्त सगळा मसाला सगळ्या कुरमुऱ्यांना लागला की एक बालाजीचा आलू शेव घेतलेली आहे, ती कापून आहे ना त्याच्यात टाकायची. आणि जर तुम्हाला हवं असलं तर बालाजीचाच मसाला शेंगदाणा आहे तो सुद्धा त्याच्यात टाकून द्यायचा कापून.
<laughs> हा,
खूप भारी चट चटपटीत अशी कुरमुरा भेळ तयार होते. एकदा नक्की मैत्रिणींनो करून बघा, खूप मस्त लागते.
तुम्ही बघू शकता ही किती सुंदर झाली आहे.
आता हिला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
मम्मी, माझ्या तोंडात तर आताच पाणी यायला लागलं.
हो, मग अशी चटपटीत कुरमुऱ्याची भेळ अर्थात भडंग वेगळ्या प्रकारे केलेली आहे, ती नक्की करून बघा मैत्रिणींनो. तुम्हाला जर आजचा आमचा हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
हो. हम्म.